लोकसभा निवडणुकांसाठी भाजपचा मेगा प्लॅन, 55 दिवसात आचारसंहिता लागणार, आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना. लोकसभा निवडणुकांसाठी भाजपने मेगा प्लॅन तयार केला असल्याची माहिती समोर आलेली आहे. भाजपचा हाच मेगा प्लॅन ABP माझाच्या हाती लागलाय. 55 दिवसात आचारसंहिता लागणार असून सर्व आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या देवगिरी बंगल्यावर भाजपच्या सर्व आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व आमदारांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहितेला फार दिवस राहिलेले नसून 55 दिवसात आचारसंहिता लागेल, त्यामुळे कामाला लागा अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. याच पार्श्वभूमीवर भाजपकडून सर्व आमदारांना नमो टार्गेट देण्यात आलं. याच देवगिरीवर झालेल्या बैठकीत तसेच यापूर्वी मुंबईत झालेल्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या बैठकीत अनुपस्थितीत आमदारांच्या संख्येबाबत कानउघडणी देखील करण्यात आलेली आहे. याच बैठकीच्या माध्यमातून भाजप श्रेष्ठींनी आमदारांचा क्लास घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.